ही पुढची ऑर्डर चिकन मसाला पार्सलच आहे, ती बनली आता ऑलमोस्ट तयार झाले. आता मी मसाला बनवतो तो शाकाहारी रश्श्यांचा, कारण आपल्याकडे आता एक ऑर्डर आलेली मोठी, शाकाहारी आहेत सर्व. ही शाकाहारी ताटं त्यांची तयार होत आहेत. 100ची ताटं आहेत, म्हणजे एक भाजी असलेली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहोत. साफसफाई झालेली आहे, अजून सेटअप वगैरे लावायचा आहे. जेवणाला सुरुवात करायची आहे, शाकाहारी जेवणापासून मांसाहारीपर्यंत. बाकी आज सकाळी फोन आला होता मिस्त्रींचा, सकाळी म्हणजे आत्ता मगाशी फोन आला होता, रिपेअर झाले, गाडीचे कामं झालेले आहेत. आता मला जाता येणार नाही कारण मार्केटला गेलो त्यावेळेला, ज्यांचा फोन आला त्यावेळेला. आणि आता मी आहे हॉटेलमध्ये, कामं सगळे आवरायचे आहेत, त्याच्यामुळे मी उद्या सकाळी जाऊन बाईक घेऊन येणार आहे. बाकी तिकडं रोडची कामं चालू झालेली आहेत. इकडे पण एक क्रश वगैरे सोडायला चालू केला आहे त्यांनी. तर 2-3 दिवसामध्ये हा डांबरे होईल. बाकी मित्राची बाईक स्कूटी अजून पण आहे माझ्याकडे, उद्या माझी बाईक आल्यानंतर देऊन येईल. कामं सांगितली होती ती सर्व झाली तसं बोलत आहेत, पण जाऊन एकदा चेक करून यावं लागेल उद्या सकाळी. काही कामं अपुरी असेल तर ती करायला सांगावं लागेल. खर्च आला बऱ्यापैकी बाईकला, कारण बरीचशी कामं त्याची इंजिनची वगैरे होती, त्यामुळे खर्च साहजिकच येणार होता. पण तो पण महत्त्वाचा आहे का बाईक महत्त्वाची आहे, खर्च नव्हे. खर्च कमी झाला असता तरी चालला असता, पण बाईक व्यवस्थित राहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या व्यवसायाला बाईक खूप महत्त्वाची आहे. मार्केटला इकडे तिकडे जावं लागतं रोज, जवळपास 40-50 किलोमीटर रोजचं रनिंग आहे बाईकचं, जवळचं सांगतोय मी. बाकी तर छोटं मोठं असं पकडलं तर आहेच, रोजचं 100 रुपये पेट्रोल जातं आहे, त्यावरती विचार करा तुम्ही. महिन्याला 3000 रुपये मला पेट्रोलला लागतात बाईकसाठी. आणि अंतर Kolhapur वगैरे असं नाही, इकडचे आपले जसं की मुद्दा तिट्ट्याला मी जातो मार्केटला, मुरगुड किंवा बानगे यासारख्या जवळपासच्या गावामध्ये. हॉटेल व्यवसायामध्ये 17 जागा जावं लागतं मार्केटला, कारण एका जागी आपल्याला एक वस्तू मिळत नाही. किराणा पाहिजे तर किराणासाठी माझी 2 दुकानं आहेत, मुरगुड एक आहे, मुदाळतिट्टा एक आहे. काही वस्तू इकडनं काही वस्तू तिकडनं स्पेसिफिक ठरलेल्या आहेत आपल्या. कोणत्या दुकानामध्ये कुठल्या वस्तूची क्वालिटी चांगली मिळते ते आत्तापर्यंत आपल्याला नॉलेज आलं आहे. त्यामुळे एखादी स्पेसिफिक गोष्ट पाहिजे जर त्या दोन्ही दुकानामध्ये असेल तर कोणत्या दुकानामध्ये आपल्याला क्वालिटीची मिळणार, चांगली मिळणार, तिथूनच उचलतो मी. जसं बाकी नारळ आणायचं झालं तर आप्पाची वाडी आलं, माखवी आलं, सॉरी आप्पाची वाडी आणि आदमापूर आलं. बाकी आपल्याला होलसेलर असं कोणी नाही आहे इकडे अशी. बाकी थोडा किरकोळ बाजार असे काही आयटम आहे जे जवळचं गाव आहे पिंपळगाव, तिथून पण मी घेतो. तर अशी रनिंगला बाईक असते. संध्याकाळी जे आपल्याकडे कामाला मावशी असतात त्यांना आणण्यासाठी कॅनवडे फाट्याला जावं लागतं रोज संध्याकाळी त्यांना घेऊन येण्यासाठी.
बाकी आपलं घर ते हॉटेल आणि हॉटेल ते घर हा प्रवास चालूच असतो. मग अशा पिरियडमध्ये बाईक काहीतरी खराब वगैरे झाली तर सगळेच कामं अडकतात, त्याच्यामुळं बाईकचं कामं रेग्युलर होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी दिली होती. आज तिसरा दिवस बाईक गॅरेजमध्ये आहे, रिपेअर झाली आहे, उद्या सकाळी जाऊन घेऊन येतो. तर आता सुरुवात करूया आपण आपल्या रेग्युलर कामासाठी. आणखीन जेवण बनवायचं आहे. बाकी अपडेट अशी की कालचा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की हॉटेलचा बिझनेस हा एवढा प्रॉफिटेबल नाही आहे. प्रॉफिटेबल नाही आहे असं म्हणत नाही मी, पूर्णच प्रॉफिटेबल नाही असं म्हणत नाही, पण आज एक कमेंट आली होती मला की 200% प्रॉफिट आहे हा बिझनेस. म्हणजे तुम्ही आज 100 रुपये घातलात तर उद्या तुम्हाला 300 रुपये मिळतात. हा कोणता सेन्स नाही ते बोलले मला माहिती नाही, पण एवढं प्रॉफिटमध्ये खरंच नाही बिझनेस. नाही तर त्यांचा ऐकून कोणतरी बिझनेस करायला जाईल. हॉटेलचा बिझनेस हा शहरामध्ये हा कधी होतो, तुमचा रोजचा 1.5-2 लाख रुपये सेल आहे हॉटेलचा, 100% तुम्हाला भरपूर पैसा आहे हॉटेलमध्ये, नाही म्हणत नाही. पण असं एखाद्या गाव ठिकाणी हॉटेल आहे जिथे तुम्हाला 150 रुपयाला 180 रुपयाला चिकन थाळी आणि 200 रुपयाला मटन थाळी द्यावी लागते ना, आणि आयटम एवढे द्यावे लागतात, त्याच्यात त्या पदार्थांची कॉस्टिंग आली. रेंट येणं असेल तर तुमचं रेंट आलं, मेंटेनन्स आला बिल्डिंगचा, स्टाफचा, कामगारांचा पगार आला, बाकी सगळं जे आपल्याला मटेरियल लागतं त्यांची कॉस्ट आली, लाईट बिल आलं, पाण्याचं आलं, आणि ह्या सर्व गोष्टींचं जर मायनस केलं तर तुम्हाला इतका प्रॉफिट राहत नाही आपल्या गावभागामध्ये. आणखीन जर तुम्ही म्हणताय तसं 200% जर प्रॉफिट असतं ह्या बिझनेसमध्ये तर तुम्हाला गल्लोगल्ली म्हणजे आहेतच हॉटेल झालेतच, मी नाही म्हणत नाही. आणि तुम्हाला सांगतो आता ह्याच लाईनमध्ये गेले काही महिन्यामध्ये 3 हॉटेलं बंद झाली, परत 4 हॉटेलं ओपन झाल्यात. आता तिकडे केनवडे फाट्याला एक नवीन हॉटेल बंद झालं आहे, त्याच्या शेजारची 2 हॉटेलं बंद झालेत. 6 महिन्याला 1 वर्षाला हॉटेलं बंद होतात, परत चालू होतात. त्यामुळे तुम्ही विचार करा हा बिझनेस किती प्रॉफिटेबल आहे. आणखीन मगच करायला घ्या, म्हणजे हा बिझनेस जर हॉटेलचा घेत असाल तर. तर मित्रांनो आता पहिली ऑर्डर आली आपली चिकन फ्राय पार्सल आहे एक प्लेट. त्याच्यानंतर तांबडा पांढरा रस्सा त्यांना पाहिजे 2-2 वाटी, तो पण पार्सलच आहे. तर ही त्यांची चिकन फ्राय तयार झाले, पार्सल करून द्यायची. हे नेक्स्ट ऑर्डर परत आणि पार्सलच, चिकन मसाला प्लेट आहे. याच्याबरोबर तांबडा पांढरा तसं कॉम्प्लिमेंटरी देतो, पण काही लोक जास्त मागतात तर ते चार्जेबल होत जातं. तर ही चिकन मसाल्याची प्लेट पण तयार झाले, हे पण पार्सल करून द्यायचे. आज शनिवार आहे, ग्राहक काय होतात किती होतात माहिती नाही, पण सुरुवात तरी झाली पार्सलपासून. पुढे किती लागतात काय लागतात ते बघूच. तर मंडळी आपला सेटअप वगैरे झालेला आहे. आपली पहिली ऑर्डर गेली पार्सलची, म्हणजे 2 ऑर्डर होत्या, पार्सलच होतं, अजून टेबल लागलेला नाही, पार्सल गेले. बाकी बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन आहेत, बोर्ड ऑन आहे. आज शनिवार आहे, ग्राहक थोडे कमीच होता शनिवारी, जेवण कमी केलं आहे, पण थोडेफार तरी ग्राहक पाहिजेच आपल्याला, एक पण नाही लागून चालणार नाही. आता बिझनेस करायचा तरी कसा.
तर बघू आता पहिलं टेबल किती वाजता लागतं आहे आणि त्याच्यानंतर कितपत आज ग्राहक होतं आहे ते अपडेट तुम्हाला नक्कीच मिळतील. हा बोर्ड अजून पण लावलेला नाही आहे, कारण हे जे नळं रवायचं आहे तिथं ते पार जे आपण आम्ही आयदान बोलतो त्याला, ते आमचं आहे घरचं, पण ते कोणतरी नेलं आहे, ते अजून आणून दिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते राहिलं आहे काम. हे दुसऱ्या कोणाचं मागून आणणं आणखीन मग ते करणं, त्याच्यापेक्षा आमचं स्वतःचं काहीतरी करून घेऊया. ते आता उद्या बघतो, मिळालं तर उद्या घेऊन येतो. आणखीन हा बोर्ड बाहेर लावतो, त्यामुळे थोडीशी याची पण लाईटिंग होते तिथं. अजून एक हंडी आहे तशीच पडली तिथे बाहेर, ती पण लावलेली नाही आहे, कारण हा आता परमनंट बोर्ड लावायचा आपल्याला, चांगलं बऱ्यापैकी खोदकाम करून त्याचं मगच हा बोर्ड लावणार आहे. आता मागच्या वेळी ज्यावेळी लावला ते रुंदीकरण होणार याची खात्री होती, त्याच्यामुळं तात्पुरता असा लावला होता, लगेच निघेल असा. यावेळेला आता थोडासा आतल्या बाजूला लावायचा, पण परमनंट लावायचा आहे. आता ही शेवटची हंडी एक पडल्या होती इथं ठेवली होती, चालू आहे, त्याचं कनेक्शन आहेच, ऑन आहे. आता ही पण लावायची आहे, ते बघतो उद्या सकाळी पॉसिबल झालं तर <clears throat> लावतो. आणि उद्या सकाळी आता माझं बाईक पण आणायला जायचं आहे, बाईक झालेले आहे काम, उद्या बघू कसा कसा वेळ भेटतोय. मार्केट पण उद्या जास्त आहे, मला मार्केटला महत्त्वाचं म्हणजे जायचं आहे. तर उद्या या सगळ्या वेळेवरती नियोजन आहे. बाईक आणेन नाही आणेन माहिती नाही, पण मार्केट महत्त्वाचं आहे, ते करावं लागेल पहिला, आणि त्याच्यानंतर बोर्डचं काम वेळेच्या हिशोबानं बघू होतं आहे का. तर आता रस्त्याला पण एवढी वर्दळ नाही आहे, खूप कमी गाड्या आहेत. शनिवार रविवार सुट्टी असते बरेच लोकांना, त्याच्यामुळे बाहेर कुठेतरी जाणं, गावी वगैरे बाहेर फिरायला जाणं यासारखे विषय असतात, त्याच्यामुळं शनिवार थोडंसं ग्राहक कमीच. उद्या फॅमिली ग्राहक होता आपल्याला रविवारचं, पण आज शनिवारचं काही सांगू शकत नाही. तर आत्ता आपल्याला पहिला टेबल लागलेला आहे सिंगल पर्सन, चिकन फ्रायची थाळी आहे त्यांची. तर ही चिकन फ्राय, तुम्हाला चिकन क्वांटिटी कमी वाटते, ॲक्च्युली यांची प्लेट मोठी आहे त्याच्यामुळे चिकन क्वांटिटी कमी वाटते. तर मित्रांनो मी आता मसाला करतोय परत शाकाहारी रश्श्याचा, कारण आपल्याकडं ऑर्डर आली मोठी, शाकाहारी ताटं जास्त आहेत त्यांची. ही डाळ बनवतोय आता, बरोबर 10:45 11 वाजेपर्यंत येतील ते. आता फोन आला होता Kolhapur आतून निघतायत. तर ही त्यांची भाजी, भाजीमध्ये पण काही नव्हतं, आपल्याकडे शाकाहारी जेवण पूर्ण संपलं होतं. शनिवार आहे, बरेच लोक शाकाहारी जेवतात. आता परत शाकाहारी जेवण त्यांच्यासाठी बनवतोय. त्यांची या रोट्या मारून ठेवल्यात. नॉनव्हेजची ताटं कमी आहे, तर जास्तीत जास्त शाकाहारी, कारण शनिवार म्हणजे आमच्या भागामध्ये जास्त व्हेजच चालतं. ही त्यांची ताटं लावायला चालू आहेत. पहिलं शाकाहारी ताटं देणार आणि त्याच्यानंतर मग नॉनव्हेजची ताटं द्यायची आहेत.
तर मित्रांनो, ही आपली त्यांची साधे शाकाहारी ताटं आहे, 100 एक भाजीचं आहे ते. तर ही त्यांची ताटं लावली शाकाहारीची. ही आता पिकअप केल्यानंतर मग नॉनव्हेजची ताटं लावायची आहेत. रोट्या बाकी आहेत. तर आज नाही नाही म्हणता एक ऑर्डर तरी अशी आलीच ज्यानं आजचा बिझनेस सावरून घेतला. ही आहे आपली चिकन फ्रायची ताटं त्यांची राहिलेली 3. शाकाहारीची सगळी पिकअप झाली, ती चिकनची आता पिकअप होत आहेत. तर मित्रांनो, रात्रीचे 12 वाजून 32 मिनटं झालेली आहेत. क्लोजिंग झालेली आहे बाहेरची सर्व. आतलं किचन पण क्लोज झालं आहे, किचन बंद केलं आहे. बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑफ केलेले आहेत. आज शनिवार होता, ग्राहक कमी होतात. आपल्याला आज लेट का झालं तर आपल्याला तुम्हाला मागाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं ऑर्डर आपल्याला आली लेट, एक 10:45 11च्या दरम्यान. नंतर काही रेग्युलर ग्राहक त्यांचं बुकिंग होतं एक 12-13 जणांचं, त्यांच्यासाठी थांबलो होतो. बाकी त्यांची ऑर्डर गेली सुरळीत. <clears throat> त्यांच्यात शाकाहारी जास्त होती, शाकाहारी जेवण आपल्याकडं नव्हतं, संपलं होतं. शाकाहारी जेवण ती येईतोपर्यंत आम्ही बनवून ठेवलं होतं. प्लस पॉईंट आणि एक तर आमच्यासाठी चांगला आणि त्यांच्यासाठी सुद्धा चांगली गोष्ट अशी ठरली की त्यांनी येताना फोन केला अर्धा तास अगोदर. ज्यावेळी कोल्हापुरातून येत होते ते पाचगावमध्ये आल्यानंतर त्यांनी फोन केला की असं असं आम्ही एवढे जण येणार आहे. शाकाहारी जेवण माझ्याकडे नव्हतं, शाकाहारी जेवण बनवलं, नॉनव्हेजचं जेवण होतं. बाकी जर ते इथे येऊन जर त्यांनी ऑर्डर दिली असती तर एकतर ते ग्राहक गेला असतं परतून आणि त्यांच्या त्यासनी वेळ झाला होता, त्यामुळं दुसऱ्या हॉटेलला जेवण मिळेल की नाही ते पण माहिती नव्हतं. आणि जर त्यांना इथेच जेवायचं असतं पर्याय दुसरा नसल्याने तर मग अजून लेट झाला असता जेवणाला. त्यांनी फोन केला अर्धा तास अगोदर, त्याच्यामुळं बरंच आवरून घेता आलं जेवण, बाकी सगळंच ताटं वगैरे सगळी तयारी करता आली, त्याच्यामुळे त्यांना सर्व्हिस फास्ट गेली. तर बाकी <clears throat> मोठं बुकिंग हे एक आणि त्याच्यानंतर किरकोळच आज झालं. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.